हॅलो, नमस्कार. खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एकाच व्हिडिओमध्ये नाश्त्यासाठी किंवा स्नॅक्स म्हणून खाता येईल असे झटपट तयार होणारे 6 पदार्थ बघतोय. हे पदार्थ खूप टेस्टी, एकदम सोपे आहेत बनवायला. आपला आजचा पहिला पदार्थ आहे मटार बोंडा. तर त्यासाठी एका बाउलमध्ये अर्धा वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धा वाटी मैदा घेतला. त्यामध्ये एक वाटी दही घेतलेलं आहे आणि त्याच वाटीमध्ये थोडंसं पाणी घालून ते देखील यामध्ये ॲड केलेलं आहे. आता याचं आपल्याला बॅटर बनवायचं, तर त्यासाठी गरज लागेल तसं पाणी वापरायचं आहे आणि मस्त असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्यामध्ये एकही गुठळी राहता कामा नये या प्रकारे हे बॅटर बनवून घ्यायचं. आजच्या व्हिडिओमध्ये जे पदार्थ दाखवलेले आहेत त्यामध्ये आपण बेसन किंवा सुजीचा वापर अजिबात केलेला नाही. त्याबरोबर कमी मसाले वापरून अगदी पौष्टिक आणि टेस्टी रेसिपीज कशा तयार होतील हे दाखवलं आहे. आता इथं एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी मटार घेतलेले आहेत. ताजे असतील तरी चालतील, फ्रोझन असतील तरीही चालतील आणि ते मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत दरदरीत असे. आता हे आपलं जे तयार करून घेतलेलं बॅटर होतं त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं, 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घातल्या, 1 इंच आल्याचा तुकडा खिसून घालायचा आहे. पेस्ट घातली तरी चालेल किंवा बारीक तुकडे करून घातले तरीही चालेल. आता यामध्ये एक मोठा शिजलेला बटाटा सालं काढून घेतली आणि तो बटाटा या खिसणीवरती खिसूनच यामध्ये घालते. मॅश करून घातला तरीही चालेल. तर आता यामध्ये काही मसाले घालून घेऊया. त्यासाठी अर्धा चमचा जिरे, 1 चमचा चिली फ्लेक्स, आपण मिरची देखील वापरलेली आहे आणि चिली फ्लेक्स देखील वापरतोय. त्यानंतर भरपूर चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि पाणी न घालता मिक्सरला वाटून घेतलेले मटार घालायचे आणि आता हाताने हे सगळं बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थंडीच्या दिवसामध्ये ताजे मटार खूप प्रमाणात मिळतात, तर त्यावेळी हा पदार्थ नक्की ट्राय करू शकता किंवा जर फ्रोझन मटार जर असतील घरामध्ये तरी देखील अगदी पावसाळ्यामध्ये बाहेर रिमझिम पाऊस पडत असतो त्यावेळी हे पकोडे, हा बोंडा ट्राय करून बघा. तर आता बघा इथं हे बॅटर तयार झालेलं आहे. मस्त असे बोंडे आपल्याला तेलामध्ये सोडता येतील, जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही. तर आता हे बॅटर एक 5 ते 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं. त्यानंतर याचे पकोडे बनवायला घ्यायचे. तर आता यामध्ये मी पाव चमचा सोडा घालून घेतलेला आहे. हलक्याने खुसखुशीत आपले हे बोंडे तयार व्हावेत यासाठी सोडा व्यवस्थित या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचा. गॅसवर आता मी तेल देखील गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि गरमागरम तेलामध्ये नेहमीप्रमाणेच हे पकोडे तयार करून घ्यायचे, तळून घ्यायचे जसे आपण भजी बनवतो. आणि आता हे बोंडा 1 मिनिट तेलामध्ये सोडल्यानंतर दुसऱ्या बाजूनी तळण्यासाठी पलटून घ्यायचे आणि अगदी छान रंग येईपर्यंत असे हे बोंडा तळून घ्यायचे.
तर नेहमी जसे आपण वडा किंवा भजी पकोडे बनवतो अगदी तसेच दोन्ही बाजूनी छान रंग येईपर्यंत, छान क्रिस्पी होईपर्यंत हे बोंडा तळून घ्यायचे. तर आता बघा मस्त असा रंग आलेला आहे आणि हे आपले बोंडा खाण्यासाठी तयार झालेले आहेत. असेच मी सगळे बोंडा तळून घेतले आणि आता कोणत्याही चटणीबरोबर खाण्यासाठी हे बोंडा तयार झाले. मी इथं हे बोंडा खाण्यासाठी हिरवी पुदिन्याची चटणी घेतलेली आहे आणि त्याबरोबर शेजवान सॉस किंवा शेजवान चटणी घेतलेली आहे. कशाबरोबरही खा, अगदी तसेच जरी खाल्ले तर खूप टेस्टी लागतात हे बोंडे. तर नक्की ट्राय करून बघा, कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. आता बघूया आपली पुढची रेसिपी. ही आहे तांदळाच्या पिठाची कचोरी, जी आप्पे पात्रामध्ये फक्त चमचाभर तेलामध्ये तयार झालेली आहे. ती बनवण्यासाठी इथं मी 2 मोठे बटाटे शिजवून घेतलेले आहेत, त्याच्या साली काढून घेतल्या. आता ही सालं काढून घेतलेली बटाटे एका मोठ्या भांड्यामध्ये या प्रकारे खिसणीवर खिसून घ्यायची, म्हणजे त्यामध्ये बटाट्यांचे तुकडे नाही राहिले पाहिजेत. तुम्ही एकदम छान असं मॅश करून घेतलं तरीही चालेल, पण शक्यतो या प्रकारे खिसणीवरती खिसूनच घ्यायचे, म्हणजे ते एक समान बारीक होतात. आता यानंतर 2 वाटी तांदळाचं पीठ मी घेतलेलं आहे, त्यापैकी थोडं थोडं पीठ या बटाट्यांमध्ये घालायचं आहे आणि ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. तर यामध्ये 1 चमचा चिली फ्लेक्स घातले, चवीपुरतं मीठ घातलं आणि आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि या बटाट्यांमध्ये जितकं पीठ बसेल तितकं पीठ आपल्याला यामध्ये घालून याची एक कणिक मळून घ्यायची आहे. तर बटाट्यामध्ये जास्त जर मॉइश्चर असेल तर पीठ जास्त लागेल, कमी मॉइश्चर असेल तर अगदी वाटीभर तांदळाचं पीठ पुरेसं होईल. तर इथं बघा मॉइश्चर जास्त नव्हतं, त्यामुळं हे छान असं मळलं गेलेलं आहे, छान असं हे पीठ तयार झालेलं आहे. हा पिठाचा गोळा जर जास्त कोरडा वाटत असेल तर थोडासा पाण्याचा हात घेऊन तुम्ही हा मळून घेऊ शकता. तर आता ही कणिक तयार झालेली आहे, हे पीठ तयार झालेलं आहे. 10 मिनिटं सोडून देऊया आणि तोपर्यंत यासाठी लागणारं स्टफिंग बनवून घ्यायचं. तर गॅसवर एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घेतलं. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट, 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले. हे कांदे या तेलावर छान असे परतून घ्यायचे.
आता बघा, हा कांदा छान परतून झालेला आहे, सॉफ्ट झालेला आहे, थोडासा लालसर झालेला आहे. यामध्ये काही मसाले घालूया. पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ घालायचं. व्यवस्थित मिक्स करायचं या कांद्याबरोबर. आपण हे फक्त कांद्याचं स्टफिंग बनवतोय, कारण बटाटा ऑलरेडी आपण पिठामध्ये वापरलेला आहे. आणि आता याच्यावरती अर्धा लिंबूचा रस घालायचा आणि हे आपलं चटपटीत असं स्टफिंग तयार झालं. तर यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. गॅसची फ्लेम आता बंद करायची आणि हे स्टफिंग आपलं थंड करून घ्यायचं. म्हणजे हे आपलं चटपटीत असं मस्त स्टफिंग तयार झालं. हे आता लवकर थंड होण्यासाठी एका दुसऱ्या प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये जाडसर कुटलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तुम्ही जाडसर कुटलेले म्हणजे अर्धे अर्धे शेंगदाणे असतात ते देखील वापरले तरीही चालतील. या शेंगदाण्यांमुळे या स्टफिंगमध्ये एक क्रंच येतो आणि खूप टेस्टी लागतं. आता आपलं पीठ देखील तयार आहे. लगेच आता कचोरी बनवायला घ्यायची. तर छोटासा गोळा घ्यायचा या प्रकारे, हातावर थोडासा चपटा करून त्याची छोटीशी पारी करून घ्यायची आणि त्यामध्ये आपण तयार करून घेतलेली स्टफिंग घालायची. जितकं पाहिजे तितकं तुम्ही लहान किंवा मोठ्या या कचोऱ्या भरू शकता किंवा त्यातलं स्टफिंग कमी जास्त करू शकता. पण आपण हे आप्पे पात्रामध्ये कमी तेलावर करतोय, तर त्यासाठी थोड्या छोट्या आकारामध्ये या कचोऱ्या मी बनवून घेते. इथं बघू शकता ही आपली कचोरी तयार आहे. थोडासा त्याचा तोंडाचा भाग जर ओपन राहिला तर काहीच हरकत नाही, कारण आपण कचोरी ही आप्पेपात्रामध्ये बनवतोय तर त्यामधलं स्टफिंग बाहेर येण्याचा काही प्रश्नच नाही. या प्रकारे या कचोऱ्या छान अशा तयार करून घ्यायच्या, व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आणि अशाच मी सगळ्या कचोऱ्या आता तयार करून घेते. गॅसवर मी आप्पेपात्र गरम होण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. आपल्या कचोऱ्या देखील बऱ्याचशा तयार झालेल्या आहेत. आता या आप्पेपात्रामध्ये थोडंसं तेल घालायचं, अगदी अर्धा अर्धा चमचा प्रत्येक साच्यामध्ये तेल घालायचं आणि तेल गरम झालं की लगेच या कचोऱ्या त्याच्यावरती ठेवून मस्त अशा गोल्डन ब्राऊन अगदी क्रिस्पी होईपर्यंत शेकून घ्यायच्या. या कचोऱ्या या आप्पेपात्रामध्ये अगदी छान शेकल्या जातात. तेलामध्ये तळण्याची काहीच गरज नाही आणि कमी तेलावर अगदी मस्त चटपटीत असा पदार्थ तयार होतो. तर या प्रकारे बघा, मस्त असे क्रिस्पी होईपर्यंत चारीही बाजूनी हे आप्पे या कचोऱ्या शेकून घ्यायच्या. या कचोऱ्या शेकण्यासाठी 3 ते 4 मिनिटाचा वेळ लागतो, पण बघू शकता अगदी क्रिस्पी होईपर्यंत मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे या कचोऱ्यांना, या आप्प्यांना. खूप टेस्टी, अगदी फटाफट तयार होणारा पौष्टिक पदार्थ, चटपटीत चव. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून सांगा.
Thank you. आपली पुढची रेसिपी आहे कोथिंबीर वडा. खूप टेस्टी, बनवायला सोपा. तर चला बघूया कसा बनवायचा. या दिवसामध्ये कोथिंबीर भरपूर प्रमाणात मिळते. नाश्त्यामध्ये बनवा किंवा चहाच्या वेळी बनवा, खूप टेस्टी पदार्थ तयार होतो. तर चला बघूया कसा बनवायचा. हा कोथिंबीर वडा बनवण्यासाठी एक मसाला बनवून घेऊया. त्यासाठी 1 ते 1.5 चमचा धने, 1 ते 1.5 चमचा बडीशेप घ्यायची आणि दरदरीत असं वाटून घ्यायचं. तर यामध्येच आपल्याला आता घालायची आहेत कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्या, ज्या जाडसर काड्या असतात त्या काड्या घालायच्या आहेत. त्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या, तिखट जसं आवडत असेल त्याप्रमाणे थोडंसं खडा मीठ घालते हे बारीक वाटून घेण्यासाठी आणि छान असं वाटून घेतलं. बघू शकता एकदम पेस्ट करण्याची गरज नाही, थोडंसं जाडसर वाटलं तरी चालेल. आता इथं 4 तासापूर्वी चण्याची डाळ 1 वाटी भिजत घातलेली होती. आता ही चण्याची डाळ पाण्यामधनं उपसून आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी घालायची आणि छान असं वाटून घ्यायचं. जास्तीचं पाणी आपल्याला वापरायचं नाही. या डाळीमध्ये जे पाणी आहे थोडंसं त्यामध्येच आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. जर गरज लागली तर आपण पाणी नंतर ॲड करू शकतो. तर बघा इथं ही डाळ वाटली गेलेली आहे. या प्रकारे त्यामध्ये डाळीचे कण थोडेसे राहिले तरी चालतील, राहिले पाहिजेत, पण एकदम पेस्ट करायची नाही डाळीची. आणि आता ही वाटून घेतलेली डाळ या एका मोठ्या बाउलमध्ये मी काढून घेते आणि आपली शिल्लक राहिलेली डाळ देखील याच पद्धतीनं वाटून घेतली. आता यामध्ये घालूया 2 चमचे पांढरे तीळ, अर्धा चमचा ओवा, थोडीशी हळद पाव चमचा आणि भरपूर चिरलेली कोथिंबीर. ही कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर चिरून घेतली, पण त्यामध्ये पाण्याचा अंश राहू द्यायचा नाही. त्यानंतर 1 चमचा चिली फ्लेक्स देखील घातले. आपण मिरची देखील वापरलेली आहे, चिली फ्लेक्स देखील वापरलेले आहे. तर तिखट तुमच्या आवडीनं तुम्ही कमी जास्त करू शकता. हे हाताने आता व्यवस्थित एकजीव करून घेतलं, बघू शकता इथं. आणि आता 2 ते 3 चमचे फक्त तांदळाचं पीठ घालतीये. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि वडा बनवण्यासाठी जसं आपल्याला गोळा पाहिजे, जसं पीठ पाहिजे त्या पद्धतीनं हे पीठ झालं पाहिजे असं तयार करून घ्यायचं. आता पुन्हा थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं. आपण मिरची वाटून घेतेवेळी देखील मिठाचा वापर केलेला आहे. हे वडा बनवण्यासाठीचं पीठ जास्त पातळ वाटत असेल तर आणखी थोडंसं तांदळाचं पीठ किंवा 1-2 चमचे बेसन तुम्ही यामध्ये ॲड करून घेऊ शकता. आता हे आपलं पीठ व्यवस्थित परफेक्ट असं तयार आहे. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि या पद्धतीनं हे वडे तयार करून घ्यायचे. तळ हातावर ज्या आकारात, ज्या जाडीचे किंवा ज्या पद्धतीनं आपल्याला वडे पाहिजेत तसे वडे तयार करून घ्यायचे. एका प्लेटमध्ये काढून ठेवू शकता. आता लगेच गॅसवर तेल देखील गरम झालेलं आहे आणि या गरमागरम तेलामध्ये आपण तयार करून घेतलेले वडे सोडून द्यायचे. वड्यांचा आकार तुम्हाला जसा पाहिजे तसा पातळ किंवा थोडासा जाडसर ठेवू शकता किंवा मेदू वडे जसे असतात त्या आकारामध्ये देखील हे कोथिंबीर वडे तुम्ही बनवू शकता. पण थोडेसे चपट्या आकारात थोडेसे पातळ वडे बनवले तर ते जास्त क्रिस्पी लागतात, खूप टेस्टी, एक क्रंच येतो त्यामध्ये. तर आता याच पद्धतीनं हे सगळे वडे मी तळून घेते. मीडियम फ्लेमवरती एकदम छान क्रिस्पी होईपर्यंत, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे. हे कोथिंबीर वडे बनवते वेळी घरामध्ये एक मस्त असा सुगंध सुटलेला असतो, खूप टेस्टी लागतात हे वडे, नक्की ट्राय करून बघा. आता हे वडे तयार झाले, मी काढून घेते आणि असेच आपले बाकीचे वडे देखील मी तळून घेते. हे आपले संध्याकाळच्या वेळी चहाबरोबर खाण्यासाठी एक मस्त असा खमंग स्नॅक्स म्हणून हे वडे तयार झालेले आहेत. कोणत्याही चटणीबरोबर अगदी गरमागरम हे वडे तसेच खायला देखील खूप टेस्टी लागतात. तर नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओमध्ये दिलेल्या पदार्थांमध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त कोणता पदार्थ आवडला ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you. हे चिप्स बनवण्यासाठी इथं मी हे 3 बटाटे उकडून सालं काढून घेतलेली आहेत आणि हे बटाटे आता आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. त्याच्या जाडसर फोडी अजिबात राहू द्यायच्या नाहीत, त्यासाठी या पद्धतीनं हे खिसून घ्यायचं. आता या खिसून घेतलेल्या बटाट्यांमध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि एक मोठी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. सगळं पीठ नाही लागणार आपल्याला, पण जितकं या बटाट्यांमध्ये पीठ मावेल तितकं पीठ घालायचं आहे आणि याचा छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. यामध्ये जर काही तुम्हाला मसाले किंवा तिखट वगैरे घालायचं असेल तर तुम्ही इथंच यावेळी घालून घेऊ शकता. मी हे प्लेन असे चिप्स ठेवलेले आहेत, त्यामुळं मी कोणताही मसाला किंवा तिखट वगैरे घालत नाही. तर या पद्धतीनं जसं लागेल तसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्या पद्धतीनं हा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं जसं आपलं पुरणपोळीचं पुरण असतं अगदी तसाच हा गोळा तयार होतो. हे चिप्स जर तुम्हाला मसालेदार पाहिजे असतील, अजून जास्त टेस्टी पाहिजे असतील तर जिरे, ओवा, कसुरी मेथी, चिली फ्लेक्स, मिरपूड वगैरे घालून अजून जास्त टेस्टी असे हे चिप्स बनवून घेऊ शकता. आता तयार करून घेतलेला पिठामधला एक गोळा घेतला, तांदळाच्या किंवा गव्हाच्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि असा आपण जशी पोळी किंवा चपाती लाटतो तसा पातळ असा लाटून घ्यायचा.
या पद्धतीनं त्याच्या कडा चिरू शकतात, पण काहीच हरकत नाही, कारण आपल्याला हे चिप्स कट करून घ्यायचे आहेत. गरज वाटली तर या पद्धतीनं पुन्हा थोडंसं पीठ भुरभुरायचं आणि छान असा पातळ असा पराठा किंवा पोळी लाटून घ्यायची. तर इथं बघा मी छान असं हे लाटून घेतलेलं आहे. एखाद्या फोकनी, काटे चमच्यानी या पद्धतीनं त्याला छिद्र करून घ्यायची, जेणेकरून आपले चिप्स मऊ पडणार नाहीत आणि ते फुलणार नाहीत, क्रिस्पी तयार होतील. तर या पद्धतीनं त्यांना छिद्र करून घ्यायची. कडेचा जो चिरलेला भाग आहे तो तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही कट करून काढू शकता किंवा मग असेच ठेवले तरीही चालतील. तर या पद्धतीनं ज्या पाहिजे त्या आकारामध्ये हे चिप्स कट करून घ्यायचे. इथं मी त्रिकोणी आकारामध्ये हे चिप्स कट करून घेते. हे चिप्स कट करताना जर कटरला चिटकत असतील तर हा कटर थोडासा पिठामध्ये घोळवून घ्यायचा, थोडंसं पीठ लावून घ्यायचं कटरला, त्यामुळं हे चिप्स कटरला जास्त चिकटणार नाहीत आणि ते सहज आपल्याला कट करता येतील. तर बघा या पद्धतीनं हे चिप्स मी कट करून घेतले. आता गरमागरम तेलावर हे चिप्स आपण तयार करून घ्यायचे, तळून घ्यायचे. तर तेल छान गरम झालं की यामध्ये थोडे थोडे चिप्स घालायचे आणि छान क्रिस्पी होईपर्यंत, मस्त असा रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. विश्वास ठेवा, अगदी आपण जे फक्त बटाट्याचे चिप्स बनवतो ना, अगदी तशीच चव लागते या चिप्सना, खूप टेस्टी लागतात. नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडतील. हे चिप्स जर एका वेळी जास्त आपण बनवून ठेवले तर आपण महिन्याभरासाठी ते स्टोअर करून ठेवू शकतो. कधीही बनवा, कधीही खा, खूप टेस्टी लागतात. मुलांना डब्यात देण्यासाठी, मधल्या वेळेसाठी किंवा चहाच्या वेळेसाठी आपल्याला स्नॅक्स म्हणून खायला खूप टेस्टी लागतात. नक्की ट्राय करून बघा. हे सगळे चिप्स मी तळून घेतलेले आहेत, मस्त तयार झालेले आहेत, अगदी कुरकुरीत खुसखुशीत असे हे चिप्स तयार झाले. ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. Thank you. हा म्हैसूर बोंडा बनवण्यासाठी इथं मी एक वाटी आंबट दही घेतलेलं आहे. हे दही आता छान असं फेटून घ्यायचं आहे, त्यामध्ये अजिबात गाठी गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत. तर एक मिनिटभरासाठी या पद्धतीनं हे फेटून घ्यायचं. आता हे फेटून घेतलेलं दही एका मोठ्या बाउलमध्ये मी काढून घेते. आता या काढून घेतलेल्या दह्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे आणि 2 लहान चमचे तेल घ्यायचं. आता हे सगळं पुन्हा 1 मिनिटभरासाठी फेटून घ्यायचं. यामध्ये तेल आणि दही वेगळं नाही दिसलं पाहिजे, ते एकजीव झालं पाहिजे, एकत्र झालं पाहिजे. इथंपर्यंत या पद्धतीनं एकसारखं त्याला फेटून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. तर इथं बघू शकता फेटून घेतल्यानंतर याच्यावरती थोडेसे बुडबुडे आलेले आहेत. सोडा, दही, मीठ एकत्र केल्यामुळं असे हे बुडबुडे आले पाहिजेत. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 वाटी मैदा. जर तुम्हाला मैदा वापरायचा नसेल तर अगदी गव्हाचं पीठ देखील तुम्ही वापरू शकता किंवा अर्धा वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी मैदा या पद्धतीनं देखील घेऊ शकता. हे मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये 3 ते 4 कढीपत्त्याची बारीक चिरून घेतलेली पानं, 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक तुकडे करून घेतलेले, 1 इंच आल्याचा तुकडा खिसून घेतलेला आणि अर्धा चमचे जिरे घ्यायचे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून पुन्हा हे बॅटर तयार करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बॅटर आता आपल्याला पूर्ण 4 ते 5 मिनिटासाठी मस्त असं फेटून घ्यायचं आहे. हाताने फेटून घ्यायचं, त्यामुळं आपल्या हाताची जी गरमी असते त्या गरमीमुळं हे बॅटर चांगलं तयार होतं, लगेच फर्मेंट होतं. तर आता यामध्ये 2 चमचे मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि हे पीठ देखील या बॅटरमध्ये मिक्स करायचं आणि हे बॅटर अगदी हलकं होईपर्यंत या पद्धतीनं फेटून घ्यायचं. तर आता पूर्ण 5 ते 6 मिनिटांनंतर हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. याच्यावरती एक प्लेट झाकायची किंवा या प्रकारे एक पेपर लावायचा आणि पूर्ण अर्ध्या ते पाऊण तासासाठी हे बॅटर असंच आपल्याला ठेवून द्यायचं आहे. पाऊण तासानंतर आपल्याला बोंडे बनवायला घ्यायचे. आता पाऊण तासानंतर जे हे बॅटर सेट झालेलं आहे त्याला अजिबात आपण टच करायचं नाही, अजिबात ते फेटून किंवा हलवून मिक्स करून घ्यायचं नाही. लगेच याचे बोंडे बनवायला घ्यायचे. गॅसवर तेल छान गरम झालेलं आहे. या गरमागरम तेलामध्ये आपण हे बोंडे सोडून घ्यायचे. हे बोंडे तेलामध्ये सोडण्याची एक वेगळी टेक्निक असते. जर तुम्हाला त्या पद्धतीनं जमत असेल तर त्या पद्धतीनं करून घ्या किंवा नेहमीप्रमाणे जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीनं छोटे छोटे बोंडा तुम्ही तळून घ्या. मीडियम फ्लेमवरती चारी बाजूनी मस्त असे क्रिस्पी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे बोंडे तळून घ्यायचे.
आपल्या नेहमीच्या पकोड्यांपेक्षा हे म्हैसूर बोंडा खायला खूप टेस्टी लागतात. एक वेगळी चव, वेगळी पद्धत, काहीतरी वेगळं ट्राय करायचं असेल तर नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागतात. बाहेर रिमझिम पाऊस किंवा थंडीच्या गार वातावरणामध्ये काहीतरी गरमागरम आणि कुरकुरीत खायचं असेल, टेस्टी खायचं असेल तर नक्की ट्राय करा. Thank you. हे चटपटीत चवीचे स्वीट कॉर्न बनवण्यासाठी इथं मी 2 स्वीट कॉर्न सोलून घेतलेले आहेत. त्याच्या बिया या पद्धतीनं मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. अगदी रसरशीत असे मस्त गोडसर चवीचे हे स्वीट कॉर्नचे दाणे आहेत. हे स्वीट कॉर्न सोलायला जरा अवघड वाटतात तर तुम्ही ते चाकूनी चिरून देखील घेऊ शकता, त्याच्या बिया चाकूनी कट करून देखील घेऊ शकता. तर गॅसवर एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घेतलं, त्यामध्ये पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचे, मस्त अशी तडतडीत फोडणी करायची. आणि आता यामध्ये आपण घेतलेले जे मक्याचे दाणे आहेत ते भाजून घ्यायचेत. तर यामध्येच काही कढीपत्त्याची पानं घालते आणि आता मस्त असे 5 ते 7 मिनिटांसाठी हे मक्याचे दाणे भाजून घ्यायचे. आता 3 ते 4 मिनिटांनंतर यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला मिक्स करायचा आहे आणि हा कांदा देखील या मक्यांबरोबर भाजून घ्यायचा. हा कांदा जास्त आपल्याला परतून घ्यायचा नाही, जास्त सॉफ्ट होऊ द्यायचा नाही, त्याचा एक क्रंच थोडासा राहिला पाहिजे. त्यासाठी थोड्या वेळानंतर हा कांदा आपण मक्यांबरोबर घेतलेला आहे आणि आता मक्यांबरोबर हा कांदा देखील छान असा परतून घेऊया. मोठ्या आचेवर हे मक्याचे दाणे भाजून घ्यायचे, म्हणजे त्यांना रंग देखील छान येतो आणि ते छान भाजले गेल्यामुळं त्याची चव अजून वाढते. तर इथं बघा, हा कांदा देखील सॉफ्ट झालेला आहे आणि मक्याचे दाणे देखील भाजले गेलेले आहेत. त्याच्यावरती डाग पडायला सुरुवात झालेली आहे, रंग यायला सुरुवात झालेली आहे. तर हे मक्याचे दाणे आता भाजले गेले. आता याच्यावरती आपल्याला तिखट मीठ घालायचं आहे. तर अर्धा चमचा मिरची पावडर, चवीपुरतं मीठ घालायचं आणि अगदी पाव चमचा किंवा अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आता 2 ते 3 मिनटं हे स्वीट कॉर्न परतून घेतल्यानंतर याच्यावरती आता आपल्याला लिंबूचा रस घालायचा आहे. तर अर्ध्या लिंबूचा रस याच्यावरती मी पिळून घेते, म्हणजे या आपल्या चिवड्याला एक चटपटीत चव येईल. स्वीटकॉर्नचा गोडसरपणा, लाल तिखट, मिठाची चव आणि लिंबूचा चटपटीतपणा, एकदम मस्त टेस्टी असा हा मका चिवडा तयार होतो. आता शेवटी याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालते, पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि हा मका चिवडा आता खाण्यासाठी तयार आहे. खूप टेस्टी लागतो, अगदी चटपटीत चवीचा हा मका चिवडा. नक्की ट्राय करा, तुम्हाला देखील खूप आवडेल.
रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा. Thank you.